सर्वांना नमस्कार. मी महेश बन्ने आपले सर्वांचे टेक महेश या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आपण सध्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भाषणाचे व्हिडिओ बनवत आहोत. पहिल्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद दिल्यानंतर आता दुसरा व्हिडिओ बनवत आहोत. चॅनलला प्रथम भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. चला आपला आपण व्हिडिओ सुरू करूयात. आदरणीय व्यासपीठ, कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच उपस्थित गुरुजन वर्ग व विद्यार्थी, आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करीत आहोत. शिवराय, शिवबा, शिवाजी महाराज या नावाने परिचित अशा महान राजाबद्दल मी माझे मनोगत व्यक्त करीत आहे, ते तुम्ही ऐकावे ही माझी नम्र विनंती. कलम नव्हते, कायदे नव्हते, तरी सुखी होती प्रजा. कलम नव्हते, कायदे नव्हते, तरी सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती शिवाजी राजा, माझा छत्रपती शिवाजी राजा. एक आदर्श राजा, कुशल संघटक, लोककल्याणकारी राजा, नव्या युगाचा निर्माण करणारा, दुर्जनांचा नाश करता, सज्जनांचा कैवारी, अशा शिवरायांना मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. शिवाजी महाराजांनी अवघ्या पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची प्रतिज्ञा घेतली. तोरणा किल्ला जिंकून शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधले. त्यांनी गनिमी कावा व दृढ इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. ते कुशल राज्यकर्ते होते. त्यांनी अष्टप्रधान मंडळ सुरू केले. स्वराज्य निर्मितीची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण, गड आला पण सिंह गेला, शाहिस्तेखानाची फजिती, आग्र्याहून सुटका, प्रतापगडाचा पराक्रम असे अनेक प्रसंग त्यांच्या कार्याची महती पटवून देतात. एक राजा जो रयतेसाठी जगला, एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध लढला. एक राजा जो रयतेसाठी जगला, एक योद्धा जो अन्यायाविरुद्ध लढला, एक असामान्य माणूस ज्याने गुलामी नाकारून स्वराज्याला जन्म दिला, स्वराज्याला जन्म दिला, अशा राजाला शतशः नमन. हा व्हिडिओ आपणास आवडला असेल निश्चितच तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.